लाईव्ह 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 टाकलाय, लाईव्ह टाकलाय.
ते का
अंधार अंधार येतो. द्या ना मला पाणी, गरम आहे.
मनीषा ताईची बाटली, तिला म्हटलं बाटली द्या.
स्टॉल पर्यंत नाही. हात दुखेल माझा. स्टॉल पर्यंत नेते ना, स्टॉल पटापट जाऊन ना मी स्टॉल पर्यंत घेते. ना मग स्टॉप कसं करायचं?
घेऊन जा.
आ?
घेऊन जा. हो सर, घोषणा द्या ना.
लाईव्ह आहे.
बोला ना. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
लाईव्ह आहे.
वंदे
मातरम. थांब, आता दाखवते, थांब. आता फ्री झालाय मॅडम. हा, अरे नाही दाखवलं ग, थांब ना, दाखवते, थांब एक मिनिट. मॅडम जवळच पोचते मी.
मॅडम, एकदा एकदा फक्त बघून घ्या ना ते.
आता इथे पंचायत समिती. हा.
ती एकसारखी वैदेही फोन करते.
हा, सांगते सांगते, एक मिनिट. इथे फक्त ना पंचायत समितीच्या इथे सगळ्यांना उभा करून फोटो घेऊया.
नो, मी उभी राहते, तुम्ही जा. सर्वांनाच घेतलं.
भारत माता की, भारत माता की.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे.
कोण कोणाचं वय झालंय?
अपने अपने.
हलद्याचं सगळ्या सोळा वर्षाचे.
आम्ही का डोकऱ्या झाल्या सोळा वर्षाच्या?
कोण कोणाचं वय?
काय नंतर बांधूया.
तुमचं नाव सांगा आणि स्टॉल कुठला आहे ते सांगा.
माझं नाव कविता आनंद पागदरे. मी भाग्यलक्ष्मी स्वयंसहायता गटाची अ, लिपिक आहे आणि
ना, लाईव्ह आहे.
कस्तुरी प्रभाग संघाची सदस्य.
माझं नाव अनिता मी
हा.
नंदरावरून आली आहे. अ,
नाचले.
नाचणी कुटकीचे प्रोडक्ट आम्ही विकतो.
सायली बाय सायली योग्यता.
कुठून आल्यात आणि काय काय घेऊन आल्यात? लाईव्ह चालू आहे.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गौरी गंगाराम सोडा. मी दुर्वेशवरून आले. हा, पी जी गटा करून आले आणि राखी, ट्रे, पात्रधर अशा काही वस्तू घेऊन आले. बांबूपासून तयार केलेला.
कुठून आल्यात आणि नाव?
उंदीरवर राखी घेऊन आले. बचत गटाचा असं.
आम्ही सकाळून आलो आहे. फूड ठेवलेले आहे. अवनी ग्रुप आहे आमचा, पी एच डी ग्रुप. माझं नाव सुवर्णा आनंद चव्हाण. आम्ही कल्पतरू बच बचत गटचे सदस्य आहे. माझा पुरणपोळीचा व्यवसाय आहे.
लाईव्ह आहे, बोला.
बोला ना. हा.
माझं
नाव वगैरे सांगा ना ताई.
माझं नाव नीमा लोखंडे, श्रीशक्ती महिला बचत गटाची अध्यक्ष, अ, तसंच सावित्रीबाई फुले महिला ग्रामसंघाची अध्यक्ष आहे. क्लस्टर कोंढाण आहे आणि इथे मी झेंड्याचा स्टॉल लावला आहे. अ, मला खूप आनंदही होतोय, प्राऊड फील करतात की झेंड्याचा स्टॉल लावला आहे. अ, सर्व C C C R P सर्व कॅडरने अतिशय अ, प्रोत्साहन दिलं आहे या सर्व गोष्टींसाठी. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता उमेश पाटील. मी मथाणे कान्हानगर गटातली सदस्य असून अ, आमच्या प्रभागाचे नाव गुलमोहर महिला प्रभाग संघ आहे. गटात आल्यानंतर मला व्यवसायाची माहिती मिळाली आणि त्यानंतर मी माझा आवड असलेला अ, छ- म्हणजे आवड असलेला व्यवसायात रूपांतर झालं आणि मला मार्केटिंग कसं करावं, प्रोडक्ट कसं विकावं ह्याचं मार्गदर्शन केलं.
अरे चालू आहे, मला माहिती नाही बंद करा.
याला समजेल ना विभाता, याला कनेक्ट
तो बंद आहे चहावाला, बंद.
एक सत्तराऐंशी पाहिजे म्हणून सांग.
चहावाला बंद आहे. तो बंद आहे चहावाला, नाही येत.
कुठे गेला?